YouTube channel. तर आज आपण शेळीपालन व्यवसायाच्या निगडीत आज माहिती देणार आहे. तर आज शेळीपालन व्यवसाय करत असताना जेवढं आपण शेळीची आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, त्याच हेतून आपण जर आपल्या शेळीच्या लहान पिल्लांची काळजी जर घेतली ना, लहान पिल्लाचं आपण जर व्यवस्थापन चांगलं केलं, एक नियोजन तुम्ही केलं तर शेळीपालन व्यवसायामध्ये तुम्ही सक्सेस होणार आहेत. परंतु लहान करडांचं नियोजन करताना तिथं भरपूर शेतकरी चुकतात, तिथं शेतकऱ्याची एक दिशाभूल होते. तिथं शेतकऱ्याचे 80 ते 70% हे करडू पावसाळ्याच्या टायमाला किंवा कोणत्याही सीझनला मृत्युमुखी पावतात. परंतु ह्याचं नियोजन जर आपला ह्याचं नियोजन करायचं असेल, ह्याचं मृत्युमुख आपलं जर कमी करायचं असेल, शेळीपालन व्यवसायामध्ये जर आपला सक्सेस व्हायचं या गोष्टीने जर विचार करायचा असेल तर शेळीपालन व्यवसायाचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि माहिती घेणं गरजेचं आहे. त्यासोबत शेळीपालन व्यवसायाचं ट्रेनिंग घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. परंतु शेळीपालन व्यवसाय करत असताना लहान पिल्लांची काळजी जर घ्यायची झालं तर लहान पिल्लांची काळजी जर आपण गाभणपणात शेळीच्या जर आपण योग्य आहार दिला तर गाभणपणात आपण शेळीची काळजी घेतली, त्याच्यातूनच आपल्या शेळीच्या करडाची वाढ होणार आहे. शेळीच्या करडाची रोग प्रतिकारची शक्ती असते ती त्याच्यामधून तयार होणार आहे आणि त्याच्यातूनच आपलं एक योग्य व्यवस्थापन होणार आहे. परंतु शेळीचं व्यवस्थापन आपण लहान पिल्लांची काळजी घेत असताना लहान पिल्लांचं ब्रिडिंगचं व्यवस्थापन, त्यांना आपण कोणत्या जातीचा नर दाखवणार, आपल्याला कोणत्या जातीची पिल्लं पाहिजेत, नर कोणता आहे, ह्याचं सगळीकडे व्यवस्थापन करून आपल्या लहान पिल्लांची काळजी घेतली पाहिजे. ह्याचं आपण समजा लहान पिल्लांच्या गर्भामध्ये काळजी घेतली असताना तर आपण त्या काळजी घेतली, ती काळजी वेगळी घेतली, परंतु ते मोठे झाले, समजा डिलिव्हरी टायमाला आपली शेळी आली तर त्या टायमाला शेळीच्या एका मिनिटाच्या आत चीक पाजणं, तर डिलिव्हरीच्या वेळेस आपण शेतकरी त्या आपण मालकांना त्या शेळ्या शेळी आपल्या मालकाला सांगते, यार माझी डिलिव्हरी होणार आहे, आपल्याला 2 माणसाची गरज आहे. कारण तिथं इमिडिएटली आपल्याला 2 माणसाची गरज आहे. तिथं नाळ कापणं, नाळ टिंचर आयोडीन लावणं, हे आपण लहान पिल्लांची जन्मदिवस काळजी घेतली पाहिजे. त्याला भरपूर चीक पाजला पाहिजे, भरपूर चीक पाजला पाहिजे. दिवसातून 2-3 वेळा आपण 3 टाईम तर कमीत कमी चीक पाजला पाहिजे. परंतु त्या चिकाची काळजी घेत असताना जर आपण 1 महिना जर त्यांना भरपूर चीक पाजला आणि नंतर आपण लगेच 15 दिवसांना 1 महिना झाला की लगेच आपण त्यांना शेंगदाणा डेप, खनिज मिश्रण पावडर असं तुम्ही देऊ शकता. हे देत असताना जर आपण त्याच टायमाला आपण समजा ही आपली लहान करडं दिसतात त्या टायमाला समजा हे तार खाण्याचा प्रयत्न करतात, खालचं टेस्ट लाकड खाण्याचा प्रयत्न करतात, ते खाऊ नयेत म्हणून आपण खनिज मिश्रण सुद्धा आपण त्यांना खाऊ घातलं पाहिजे. ते खाऊ घातलं असताना आपल्या त्याच टायमाला दुधाचं आणि खुराकाचं आणि सुबाबळ आपण पाला, तुती, लिंब असं पाल्याचं जर एक सगळं एक नियोजन जुटून आलं तर त्याच टायमाला आपल्या करडाचं वाढ होणार आहे आणि त्या टायमाला आपल्या करडाची वाढ भरपूर होणार आहे. जसं आपण असं नियोजन केलं तर भरपूर वाढ होणार आहे आणि त्या टायमाला आपल्या करडाचं वजन जेवढं वाढणार आहे तेवढं कधीच वाढणार नाही. परत तुम्ही जेवढं त्यांना सध्या दुधाची गरज आहे त्या टायमाला त्यांना गरज असते. परत जर तुम्ही लहान करडाचं तिथं दूध कमी पडलं, खुराक कमी पडला आणि नियोजन चुकलं तर तिथं तुम्हाला लॉस होऊ शकतो, तिथं तुमचं करडाचं व्यवस्थापन हे चुकू शकतं. परंतु लहान पिल्लांची काळजी घेत असताना लहान पिल्लांना आपण लहान लेकरासारखं जपलं पाहिजे, एकदम तळ हातासारखं त्यांना जपलं पाहिजे. याचं कारण असं की त्यांना रोग भरपूर होतात, पण आपल्याला ते सांगू शकत नाही मला हे दुखत आहे ते दुखत आहे. हे करत असताना आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांचं एक नियोजन करता आलं पाहिजे. लहान लेकराला आपण सुशविन, सिनारेस्ट, बाळकडू, ग्रॅप वॉटर असे लहान लहान आपण जेवढे लहान आपल्या बाळाला घरच्या जेवढे औषध वापरता तेवढे सुद्धा आपण तसंच एकदम सेम टू सेम लहान करडासाठी त्या वापर केला पाहिजे. एक महिन्याचं करडाचं करडू एक महिन्यात झालं आपलं वाटलं की त्याला आता तर त्यामुळे आपण जंताचा डोस देणं सुद्धा गरजेचं आहे आणि तिथं त्यांचं एक व्यवस्थापन जंताचा डोस देणं गरजेचं आहे. तिथून पुढे आपण दर महिन्या महिन्याला जंताचा डोस देणं गरजेचं आहे. एक महिना झाला की लगेच दुसरा, तिसरा, 3 डोस करणं गरजेचं आहे. परंतु लहान करडाची काळजी घेणं गरजेचं आहे. जेवढं आपलं काय उत्पन्न भेटणार आहे सर्व लहान करडातून भेटणार आहे. परंतु सर्व शेतकऱ्यांना माझं सांगणं याचं एकच आहे की शेळीपालन व्यवस्थापन करताना तुम्ही लहान करडांची काळजी घ्या आणि त्यांचं एकदम व्यवस्थापन करा. हे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.